कार चालकाच्या चुकीमुळे दोन एसटी बस एका पाठोपाठ धडकल्या. घडलं असं की भरधाव कार चालकाने टिप्परला ओव्हरटेक करण्याच्या नादात जोरात धडक दिल्यावर कार रस्त्यावर आडवी झाली. त्यावेळी दोन एसटी बस एका पाठोपाठ येत होत्या. कार एसटीला धडकणार तेवढ्यात एसटी चालकाने अचानक जोरात ब्रेक मारला. त्यावेळी दोन एसटी बस एकामागून एक धडकल्या. ही घटना कोराडी तलावाजवळील सर्व्हिस रोडवर मंगळवारी सकाळी पावणे अकराच्या सुमारास घडली. एक एसटी बस नागपूर मार्गे गोंदियाला जात होती. या बसमध्ये चालक शंकर राऊत व कंडक्टर उच्चव पराते हे प्रवाशांसह होते. तर या बसच्या मागे दुसरी बस आवडेघाट ते नागपूर जाणारी होती. सर्व्हिस रोडने एक टिप्पर मेन रस्त्याच्या दिशेला येत होता. त्याच वेळी कार टिप्परला धडकून एसटीला धडकणार तेवढ्यात एसटी चालकाने एकदम जोरात ब्रेक मारला. तेव्हा या बसच्या मागे रामटेक आगाराची बस होती. अचानक ब्रेक मारल्याने दोन्ही एसटी बस एका मागून एक धडकल्या. या भयानक अपघातात दोन्ही बसमधील प्रवासी एकमेकांवर आदळले. या अपघातात बस चालक अनिल वाघमारे जखमी झाले व बसमधील नऊ प्रवासी जखमी झाले. सर्व जखमींना लगेच मेडिकल रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच एसटी महामंडळाच्या नागपूर विभागाचे नियंत्रक विनोद चौरे व सहाय्यक वाहतूक अधीक्षक राकेश रामटेके यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. या अपघातातील कार व टिप्परमधील कोणीही जखमी नव्हते, परंतु कार चालकाची या अपघातात चूक आहे असं सांगण्यात येत आहे. या अपघाताची दखल कोराडी पोलीस घेतलेले आहेत व ते पुढील तपास करीत आहेत.